Lights, camera, action.
Good morning मित्रांनो.
Good morning. How are you?
झाली आपली ब्लॉगची सुरुवात. मम्मीनं वरण काढलं, तर आपण जाऊ डायरेक्ट देवाच्या पाया पडून Jamprop.
धन्यवाद दाखवू नाही.
मम्मी ह्या सगळ्याच्याच पडत लागते ना यार. चल.
माझ्या पाया पड.
बापरे. हे काय काढली बरं रांगोळ? त्या काऊन काढली अशी रांगोळ? कोण काढते बघा मित्र. हे का हे?
कुछ भी, कुछ भी.
हा, याचा अर्थ काय सांग बरं.
आंध्रा सुस्ती काय ते?
आंध्रापटू स्वस्तिक का? कोणतं आंध्रापटू स्वस्तिक पाहिजे?
आंध्रा ते बरं मग
स्वस्तिक आपला पुसाचा स्वस्तिक का?
सुस्ती का?
ते एक काय ते. <laughs> चला ओके मम्मी. चला मित्रांनो, आपण पोहोचलो आता. पटकन दर्शन घेऊन येऊ. आज गुरुवार आहे.
होई रे मना, निर्भय होई रे मना.
मस्त झाली आता, मस्त आतमध्ये चालू वाटते पूजा वगैरे. अरे आता आपण आपलं काम करूया, चलो.
Moments later.
आता आपल्याला जेवण काय कोणी थांबू शकत नाही की नाही. <laughs> आता गेले कस्टमर बसले होते एवढा वेळ. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता काय आणलं ते मम्मीनं. मित्रांनो, मम्मीनं आणली माझ्या आवडतीची भाजी. कोणती मम्मी? मुंगाची डाळ.
मुगाची डाळ,
ही आत्ता कोशिंबीर केली आहे बघा, आणि छान आपली शेंगदाणे चटणी.
टमाटर टाकून. नाही,
हे माझी मम्मी. बोल भाई, तू आता काहीतरी बोल
जेवायला या आमच्याकडे Jamprop मध्ये.
ना बे, नवीन काहीतरी बोल ना यार, तू एकच एक बोलतोय ना.
नवीन काय म्हणा तुला? नाश्त्याला या बा.
<laughs> चल ठीक.
इडली डोसा खायला या म्हणा. इडली डोसा सांबार वडा.
Few minutes later.
हे बघा मोबाईलचे वेडे माणसं. हे बघा माझी मम्मी पण बघा. हे तर मंगापासून दोघं जण मोबाईल पाहायले. आता मित्रांनो, आमचं जेवण झालं मस्त. मम्मी मोबाईल बघायली. मम्मी काही नाही, आता मोबाईल बघते. रांगोळ पण काढून बघायला ती. मंगापासून रांगोळ मंगापासून रांगोळ काढायली मम्मी.
रे काढतो ना काय
हे काय बाहुली काढली तिच्या इच्छे?
<laughs>
<laughs> हे काय
काढून पाहत आता रांगोळ. जमली जमली,
हे बघ, पाहिली अशी काढायली अशी.
जमली तर जमली आपल्याला.
कर भाई कर. आता मम्मीना मित्रांनो हे हार मानली शेवटी, आहे की नाही?
थकले ना म्हणा एक मिनिट.
थकली नाही, हार मानली. दाखव ना ते रांगोळी, दाखव ना काय ते.
तेव्हा जायचं मंदिर साफसफाई करायची आम्हाला. जाऊ दे, चाललं 2 मिनिटं होती का पाहा लागलं चाल आमचे.
मग ते पावते ते काय काढलं ते?
बघा म्हणा मग फुल काढलं.
<laughs> मागचं दाखव ना, मागची बाजू, मागची बाजू दाखव.
हा इथे नको ह्या फुल काढलं मित्रांनो. बघा ना मोबाईल मध्ये पाहू.
दिसत नाही, जवळ असं पाहिजे, जवळ दाखव, जवळ.
बरं या दाखव आपलं अखंड नाम सप्त दाखव, सप्त दाखव.
ए बा, ए बा, सप्त दाखवतो, दाखव ना जवळ ते.
मी थांब ना, मी दाखव.
दाखव ना, दाखव ना, दाखव ना सप्ताह दाखव ना, सप्ताह दाखव, दाखव. सोबत रांगोळ बी दाखवतो तेव्हा सप्त्यावर रांगोळ कोणती काढणार आहे मम्मी ते
नको, हे घे ना.
दाखवून झाली मित्रांनो, मम्मी रांगोळ दाखवून झाली.
हा, टाक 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 नाही. आमच्या गणेश नगरमध्ये भागवत सप्ताह.
हे बघा, हे नाही का आमच्या सप्ताह आहे आमच्या कॉलनीमध्ये, त्याचं हे आहे, त्याच्यावर चांगले प्रिंट आहे ते, ती प्रिंट <laughs> ती प्रिंट चांगली आहे ना.
पॉम्पलेट पॉम्पलेट.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला इथं फोटो टाकतो मी, ठीक आहे. असं दिसतं कॅमेरामध्ये दिसतं टाकतो.
ते फुल टाकायला या म्हणा, एक दुसरी भेट द्या आमच्या सप्त्यात.
या या या, तुम्ही तुमच्या मम्मीला पण घेऊन या, पप्पाला पण घेऊन या सप्त्याला, आहे की नाही.
भाग
आणि आता मी नाही का गावात जाणार, सामान आणतो.
आणलं होतं ना, जायचं एक वाजता.
कुठं झालं तुला साफसफाई करायला का मंदिराची?
मंदिर मंदिर साफसफाई करायचं हो.
बघ चला मित्रांनो, आपण गावात जाऊन चष्मा द्या, चष्मा दे.
पटकन या.
ओके आलो मित्रांनो पंपावरती. आपण पहिले माझं आलं SBIचं कार्ड, मला ते चेक करायचं आहे. SBIचं
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ते माझं आलं रे क्रेडिट कार्ड चेक करा म्हणलं पाहिजे त्याला मी. डन का भाई? Thank you भैया. मला वाटतं तेच वाटलं होते की नाही वाटलं चेक भाई, चेक करून पाहा म्हटलं मी. सक्सेसफुली डन भाई. सामान घेऊन निघलो मित्रांनो आता इथून पत्त्यावर जाऊन आता डायरेक्ट जाऊ आपण Jamprop ला. ए पुसद अर्बन बँक, इथं बँकाच बँक आहे भाई, इथं बँकाच बँक आहे मित्रांनो, इथं बँकाच बँक आहे मित्रांनो. SBI इकडे आतमध्ये सेंट्रल बँक आहे, दुसऱ्या कोणत्या बँक आहे की इथं बँकाच बँक आहे. इथं साईडला आपल्या जयस्वाल भाऊचं वाईन शॉप बी आहे, म्हणजे इथं कर्ज भेटते आणि कर्जबाजारी बी होते इथं माणूस. ट्रॅक्टरवाले जाऊ दे रे बा, मला मोबाईल ठेवा. पोचलो मित्रांनो सामान घेऊन मी. मम्मी झाले का तो लगेच घेता घरी? तुम्हाला काय मॅगी बनवायची का भाई?
नाही, थांबलं जाते येईल.
ओके ब्रो, तो पण मी चाय करतो मग, थांबा ठीक आहे.
Moments later.
हे बघा मित्रांनो, मम्मी आली, म्हणजे मम्मी आली मंगाच आली. मी व्हिडिओ काढा म्हटलं पण मी नाही का बोलू लागलो मग, ओके नाही राजूला बोलू लागलो मी. मम्मी स्वयंपाक काय सांगतो <laughs> हुशार आहो की नाही मी?
लय हुशार आहे, लय शहाणा आहे.
अरे हो, हे सांग ना, खाना पता ना क्या किया तूने?
बिमार आहे तो, अंग दुखायला त्या, गरम झाला. खरंच अंग गरम झालं.
मग दवाखान्यात जागते का नाही मग गदा कचकच करायला मला.
सर्दी होती तुला हे वातावरणानं, हे पाणी किती किरकिर यायचं, किरकिर व्हायला ना ते दुड्यामुळे व्हायला.
मित्रांनो वातावरण तसं आहे, मला काय झालं नाही धुड्यामुळे. पर तूने खाना खाने को क्या किया बता ना भाई एक बार.
मी आज फक्त पोळी भात टाकला, भाजी राहिली करायची. टमाटर नव्हते, भाजी करायची राहिली ना, हो भाजी कसं
भाजी राहिली, काय करता भाजी?
ते काय म्हणते.
भाजी नाही केली अजून. मग घेऊ का आता मी आवडतं घेऊ का सगळं?
मुगाची डाळ.
अंग गरम व्हायला ना मग खरंच.
हो ना रे.
इन्फेक्शन Viral सुरू आहे का? चला मित्रांनो, आता घेऊ आपण आपला हॉट बंद करूता, आता आवडतं घेऊता. आणि काय आज काय नाही.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.